श्री सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. गो माता की जय. भारत माता की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय जय रघुवीर समर्थ मंगलमूर्ती मोरया. सौभाग्यहीना दिसती तियाची सेज पडली रीती, दिवारात्रो दुःख करीती ते देखोनिया. काय पा सुख वाटेल, मुख कसे पाहवेल, हृदय दोठाई होईल ऐसियावरी. काये तया संबोधावे, काये मुख दावावे, आता स्त्रिया माझी तव जावे हेची बरे. तरी दुर्योधनाचे सिंहासन बैसताची होईल आठवण, तेची भद्र तेची स्थान परिवारू तोची. कौरव हरतील, कौरव या आतताईपणाच्या पापानी केलेल्या कर्माचं फळ भोगतील हे अर्जुनाला कळून चुकलंय, त्याला ते दिसतंय. आणि तो पुढे वर्णन करतोय की ते हरतील, आम्ही जिंकू कदाचित, पण जिंकल्यानंतर सुद्धा मेल्याहून मेली अवस्था आमची होईल. आणि ते हरले तरी काय सुख आणि कोणतं दुःख आमच्या पदरात पडणार आहे याचं विवरण, याची कल्पना अर्जुन मांडतोय. कीर्ती ते नाशली असं त्यानं म्हटलंय. गुरु गोत्र हत्या घडली आणि म्हणून कुणाला तोंड दाखवायला सुद्धा जागा राहणार नाही अशी अवस्था खरं म्हणजे होणार आहे.
सौभाग्यहीन म्हणजे कपाळावरती कुंकू नसणाऱ्या लेकी, सुना, पुत्र, पौत्रादींच्या सुना, बायका बघायला किती जीवाला त्रास होईल. दिवस रात्र विधवेचं जगणं जगणाऱ्या, आपल्या पतीच्या विरहात किंवा त्याच्यानंतरचं जगणं जगणाऱ्या या स्त्रिया, त्यांचं दुःख बघणं आमच्या नशिबात येईल. आणि पुढे अर्जुन म्हणतो, काय पा सुख वाटेल, मुख कैसे पाहवेल, हृदय दोठाई होईल ऐसियावरी. आणि अशा परिस्थितीमध्ये दिवस रात्र दुःखाच्या वेदना भोगणाऱ्या या स्त्रियांना कसं पाहावं वाटेल, कोणतं सुख मिळेल, त्यांचं तोंडही आम्हाला पाहवणार नाही. आणि अशा स्त्रियांचं, कपाळावरती कुंकू नसणाऱ्या स्त्रियांचं दर्शन झाल्यानंतर आमच्याच गोत्रातल्या या लेकी सुना आणि ह्या पाहिल्यानंतर हृदय दो ठाई होईल, असं वर्णन दासोपंत या ठिकाणी अर्जुनाच्या तोंडून करतात की हृदयाची दोन शकलं होतील, विदीर्ण अशा प्रकारचं अंतःकरण आमचं होईल. आणि अशा या परिस्थितीमध्ये आम्ही त्यांना बघू तर किती वेदना आहेत. तर काये तया संबोधावे, काय म्हणावं त्यांना, काय बोलावं, काय मुख दावावे, काय म्हणून बोलावं, काय तोंड दाखवावं. आता स्त्रिया माझी न जवावे न जावे हेची बरे. आणि आपल्या लेकी बाळींच्या मध्ये जावंसं वाटणार नाही, न जाणं हेच बरं, अशी मनाची अवस्था होऊन जाईल. तरी दुर्योधनाचे सिंहासन, राजा म्हणून आज जो सिंहासनावर आहे तो दुर्योधन आहे. बैसताची होईल आठवण, त्या सिंहासनावर कदाचित आमच्यातल्या पांडवातला कोणी बसला तर त्याची क्षणोक्षणी आठवण होईल, वारंवार आठवण होईल. तेची भद्र तेची स्थान परिवारू तोची.
खरं म्हणजे दुर्योधनाचा विचार हा काही अभद्र अशा प्रकारचा विचार होता, पण तरीही दुर्योधन बसणारं जे सिंहासन आहे, दुर्योधन बसलेलं जे सिंहासन आहे ते पवित्र मानावं लागेल, कारण राजाचं सिंहासन म्हणजे प्रत्यक्ष ईश्वराचं प्रतिष्ठान असतं, अधिष्ठान असतं. ईश्वर तिथे विराजमान होतो अशी संकल्पना आहे शास्त्राची. आणि म्हणून अभद्र अशा प्रकारचा विचार दुर्योधनानं आजवर केलेला असला तरी सुद्धा इथे अर्जुन असं म्हणतोय किंवा दासोपंत असं म्हणतात, तरी दुर्योधनाचे सिंहासन बैसताची होईल आठवण, तेची भद्र तेची स्थान परिवारू तोची. तेच पवित्र असं मानावं लागेल. ते स्थान देवाचं स्थान म्हणून पवित्र मानायचं असतं. आणि परिवार सुद्धा जो कौरवांचा तोच असणार आहे आपला, कारण हे सगळे सगोत्री आहेत, त्यामुळं परिवार बदलणार नाही, सिंहासन बदलणार नाही. बसल्यानंतर, त्या सिंहासनावरती विराजमान झाल्यानंतर या सगळ्या गोष्टींच्या स्मरणानं जो त्रास होणार आहे, जी वेदना होणार आहे, ती मोठी कठीण आहे, अंतःकरण विदीर्ण करणारी आहे. अशा प्रकारचं अर्जुनाचं हे मनोगत आहे. पुढे आणखी काय वर्णन आहे पुढच्या भागात बघूया. आनंदे दत्तात्रय देवदेव श्री सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. गो माता की जय. भारत माता की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय जय रघुवीर समर्थ. मंगलमूर्ती मोरया.